मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात बस दरीत कोसळताना थोडक्यात बचावली आहे. यामुळे मोठा अपघात टळला आहे. बसचे मागील चाक रस्त्याच्या खाली गेल्याने हा अपघात झाला असून बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. मात्र या अपघातानंतर बसमधील प्रवासी घाबरले होते. मागील काही दिवसापासून पाऊस सुरू असल्याने घाटातील रस्ता काही ठिकाणी खचलेला आहे. दरम्यान मुंबईहून संभाजीनगर येथे आज सकाळी खाजगी ट्रॅव्हल्स बसने कसारा घाट रस्त्यातून मार्गस्थ होत असताना रस्ता खचलेल्या ठिकाणी बस आली असता बस स्लिप झाली. या ठिकाणी खोल अशी दरी आहे. चाक अधिक खोल गेले असते तर ही बस खोल दरीत कोसळली असती. नशीब चांगले म्हणून बस दरीत कोसळताना वाचली आहे. यामुळे बसमधील प्रवासी देखील सुखरूप आहेत. दरम्यान महामार्गावरील कसारा घाटातील आंबा पॉईंटजवळ रस्ता खचलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून या खचलेल्या रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र अद्याप देखील या कसारा घाटातील खचलेल्या रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. हे काम सुरू असलेल्या ठिकाणी बस आली असता मागील चाक खचले. बस क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात यश आलेले आहे. मात्र या बेजबाबदार ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.